महाराष्ट्राच्या मातीत रुजलेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने बहरलेला किल्ल्यांचा इतिहास आता जागतिक स्तरावर पोहोचला आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश झाला. ही केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे, तर संपूर्ण भारतासाठी अभिमानाची बाब आहे. युनेस्को म्हणजेच United Nations Educational, Scientific and Cultural Organization ही संयुक्त राष्ट्रसंघाची एक संस्था आहे, जी जगभरातील सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि नैसर्गिक महत्त्वाच्या ठिकाणांचे संवर्धन करते. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीतील अशी ठिकाणे समाविष्ट केली जातात, जी मानवजातीच्या सामायिक वारशांचा भाग मानली जातात. यामध्ये जंगल, पर्वत, तलाव, वाळवंट, स्मारकं, इमारती, संकुलं किंवा शहरं यांचा समावेश होतो. भारतात आतापर्यंत 29 स्थळांना हा दर्जा मिळाला आहे आणि आता शिवरायांच्या 12 किल्ल्यांनी या यादीत स्थान मिळवले आहे. जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झालेल्या यादीत महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी हे 11 किल्ले आणि तामिळनाडूतील जिंजी हा एका किल्ल्याचा समावेश आहे. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेली मराठा साम्राज्याची पायाभरणी या किल्ल्यांवर झाली. हे किल्ले केवळ लष्करी केंद्र नव्हते, तर मराठ्यांच्या स्वराज्याच्या स्वप्नांचे प्रतीक होते. या किल्ल्यांचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व युनेस्कोच्या निकष क्रमांक 6 अंतर्गत पात्र ठरले आहेत, ज्यामध्ये घटना, परंपरा, विचार किंवा विश्वास यांच्याशी थेट संबंधित असलेली स्थळं यांचा समावेश होतो. शिवरायांचे किल्ले मराठ्यांच्या स्वतंत्र लढ्याचे आणि त्यांच्या सांस्कृतिक मूल्यांचे प्रतीक आहेत, ज्यामुळे त्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला. Maratha Military Landscape of India म्हणून या 12 किल्ल्यांच्या ऐतिहासिक ठिकाणाला युनेस्कोकडे नामांकन मिळाले होते. ICOMOS म्हणजेच International Council on Movement of Sites या सल्लागार संस्थेने या नामांकनाला पुढे ढकलण्याची जोरदार शिफारस केली. त्यांचा युक्तिवाद असा होता की केवळ 12 मुख्य किल्ल्यांच्या आधारे संपूर्ण मराठा संरक्षण प्रणालीचे प्रतिनिधित्व होऊ शकत नाही. तसेच त्यांनी या ठिकाणाला सांस्कृतिक लँडस्केप या निकषानुसार पात्रता साधली आहे का, यावरही शंका उपस्थित केली होती. त्यांनी बफर झोनमधील लहान किल्ल्यांच्या संरक्षणाच्या पातळीवरही चिंता व्यक्त केली होती. एसटीच्या अहवालानुसार ICOMSने हे नामांकन दोन टप्प्यात पुन्हा सादर करावे अशी सूचना केली, जेणेकरून संपूर्ण संरक्षण जाळ्याचे सम्यक प्रतिनिधित्व होईल. भारताच्या वतीने या योजनेचे नेतृत्व राजदूत विशाल व्ही शर्मा यांनी केले आणि एक प्रभावी मुत्सद्देगिरीने यशस्वी प्रतिसाद दिला. मेक्सिकोने सर्वात आधी भारताच्या बाजूने उभे राहत म्हटले की राज्य पक्षाने दिलेली अतिरिक्त माहिती या स्थळांचा ऐतिहासिक महत्त्वाची पूर्णपणे पुष्टी करते. यानंतर ग्रीकने निर्णायक सुधारणा प्रस्ताव मांडला आणि सांगितले की सखोल मूल्यांकन आणि वस्तुनिष्ठ त्रुटींची ओळख करून दिल्यानंतर आम्ही नामांकनासाठी सुधारित प्रस्ताव सादर करतो. ग्रीसने यामध्ये स्पष्ट केले की हे किल्ले निकष 4नुसार असामान्य लष्करी स्थापत्यशास्त्राचे उदाहरण किंवा निकष 6नुसार इतिहासाशी, परंपरेशी आणि विचारांशी थेट संबंधित असलेल्या स्थळांसाठी या दोन्ही अटी पूर्ण करतात. यास पाठिंबा देणाऱ्या देशांची संख्या झपाट्याने वाढली.
Ukraine, Lebanon, Kenya, Kazakhstan, Saint Vincent, Grenadines, Vietnam, Italy, Zambia, Korea प्रजासत्ताक, कतार आणि जमैका यांनी भारताच्या बाजूने ठाम भूमिका घेतली. लेबनानने ICOMOSच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटले की या स्थळांचे OUV, outstanding universal value, हे स्पष्ट असताना नामांकन पुढे ढकलण्याची ICOMOSची शिफारस समजण्यासारखी नाही. कझाकस्तानाने भारताच्या परिपक्व आणि लवचिक वारसा धोरणांचे कौतुक केले. बेल्जियमने निकष संदर्भात स्पष्टता मागितली असता ग्रीसने उत्तर दिलं, हे 12 किल्ले स्वराज्याच्या संकल्पनेत सजीव प्रतीक आहेत. हे किल्ले पिढ्यानपिढ्या सांस्कृतिक ओळखीचे संवाहक आहेत. स्वराज्याची ही कल्पना भारतीय राजकीय जाणीवांच्या उत्क्रांतीवरच खोलवर प्रभाव टाकणारी आहे. जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाल्याने या किल्ल्यांचे संवर्धन आणि जतन यावर आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळेल. जागतिक वारसा स्थळांचा दर्जा मिळाल्याने या किल्ल्यांचे संवर्धन आणि जतन यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळेल. युनेस्कोच्या मार्गदर्शक तत्वानुसार या किल्ल्यांचे संरक्षण आणि देखभाल यासाठी विशेष निधी उपलब्ध होईल. उदाहरणार्थ, 2001मध्ये अफगाणिस्तानातील बामियान खोऱ्यातील बुद्धमूर्तीच्या पुनर्स्थापनेसाठी युनेस्कोने 4 दशलक्ष डॉलर्सहून अधिक निधी दिला होता. युनेस्कोच्या जागतिक वारसा निधीतून म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज फंड या किल्ल्यांच्या जीर्णोद्धारासाठी आणि प्रशिक्षणासाठी निधी मिळेल. 1983 पासून भारतातील प्रकल्पांसाठी 8,61,732 डॉलर्सचा निधी मंजूर झाला आहे. याशिवाय युनेस्कोच्या तांत्रिक आणि प्रकल्प व्यवस्थापन संसाधनाचा लाभ मिळेल. जिनिव्हा करारानुसार जागतिक वारसा स्थळांना युद्धकाळात नष्ट होण्यापासून किंवा गैरवापरापासून संरक्षण मिळते. शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळणे ही महाराष्ट्र आणि भारतासाठी ऐतिहासिक घटना आहे. यामुळे या किल्ल्यांचं संवर्धन, पर्यटन आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. शिवाजी महाराजांचा पराक्रमी इतिहास आणि त्यांचे स्वराज्याचे स्वप्न आता जागतिक स्तरावर पोहोचले आहे. तर गडकिल्ल्यांना हा दर्जा मिळाल्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लक्षवेधी भाष्य केलं. ते म्हणाले की युनेस्कोने जागतिक वारसा दर्जा दिला म्हणून युनेस्को सारख्या संस्थांना गृहीत धरता येणार नाही. जर निकष नीट नाही पाळले तर युनेस्को हा दर्जा काढून घेतो. याची आत्तापर्यंतची दोन उदाहरणं आहेत, पण ती आहेत हे विसरू नका. यापुढे सरकारने फक्त आनंद साजरा करू नये, तर एका मोठ्या जबाबदारीचं भान देखील बाळगावं. तसेच सर्वप्रथम या सर्व गडकिल्ल्यांवरची जी काही अनधिकृत बांधकाम आहे ती तत्काळ पाडून टाका. त्यात जात धर्म पाहण्याची गरज नाही. तर मित्रांनो, शिवरायांचे हे गड किल्ले फक्त दगड मातीचे किल्ले नाही, ते आपल्या स्वाभिमानाचे, शौर्याचे आणि स्वराज्याच्या कल्पनेचे मूर्त स्वरूप आहे. या किल्ल्यांचे जतन, संवर्धन आणि पुढच्या पिढीपर्यंत त्यांचा इतिहास पोहोचवण्याची जबाबदारी सर्वस्वी तुमची आणि माझी आहे.